आता देवीची पालखी या वाड्यामध्ये येत असते बघा. वाडा बघा किती मोठा आहे मित्रांनो. वाडा इतका मोठा आहे, परंपरागत आलेले ही या कासेगावच्या जनतेनं जपलेली आहे परंपरा. आता या वाड्यामध्ये आईचं स्वागत होत आहे. सर्व जग इथे वाड्याच्या बाहेर येतात आणि पालखी आतमध्ये जाते. खूप छान सोहळा आहे. कधी आल्यानंतर कासेगावच्या यात्रेचे जो दुसरा दिवस असतो तो खूप महत्त्वाचा असतो. आणि लास्टला तिसऱ्या दिवशी किच होते. तर या किचची तयारीच आता सुरू होत आहे. आता वाड्यामध्ये पालखी गेलेली आहे, आपण पालखीचं पण बघूया आतमध्ये. असा हा वाडा आहे, असा हा वाडा आहे.
वाट लागणार की वार वार वार.
आणि ह्या वाड्यात देवीची पालखी बसलेली आहे. आता देवीचा मानपान सुरू होतो.
इथं बस मग.
खूप जुना आणि छान वाडा आहे बघा मित्रांनो हे.